नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, नवी मुंबई पोलीस भरती संदर्भात एक महत्त्वाचे अपडेट आले आहे. यामध्ये मैदानी चाचणीच्या वेळापत्रकामध्ये बदल करण्यात आला आहे. यामध्ये नवीन वेळापत्रकानुसार त्याची तारीख काय असणार आहे, बदललेलं वेळापत्रक कशा स्वरूपात असणार आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमार्फत घेणार आहोत. तर पाहू शकता मित्रांनो, हे संपूर्ण जे वेळापत्रक आहे राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक अकरा नवी मुंबईचा आहे. यामध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे. यामध्ये विषय आहे मित्रांनो, सन दोन हजार बावीस तेवीस सशस्त्र पोलीस शिपाई भरती अतिपर्जन्यवृष्टीमुळे मैदानी चाचणीचा सुधारण दिनांक मिळण्याबाबत. यामध्ये पाहू शकता, राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक अकरा नवी मुंबई कार्यालयाच्या आस्थापनेवरील सशस्त्र पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस प्रक्रिया सुरू आहे. पावसाळी वातावरणामुळे मैदानी चाचणी परिस्थिती पाहता मैदानी चाचणी घेणे शक्य नाही. या नैसर्गिक अडचणीमुळे खालीलप्रमाणे यापूर्वीचे मैदानी चाचणीचे वेळापत्रकात बदल करण्यात आला असून शारीरिक चाचणी सुधारित वेळापत्रक खालीलप्रमाणे निश्चित करण्यात आले. तर कशा स्वरूपात आहे ते देखील आपण पाहणार आहोत. यामध्ये पाहू शकता मित्रांनो, यापूर्वीचा मैदानी जी दिनांक जे तुम्हाला यापूर्वी जे मैदानी दिनांक देण्यात आलेला होता, तर यापूर्वीचा मैदानी दिनांक आहे. यामध्ये वार देखील तुम्हाला देण्यात आला होता आणि नव्याने जो दिनांक झाला आहे त्याची संपूर्ण माहिती दिलेली आहे. तर पाहू शकता, यापूर्वी जे तुमचे दहा सात दोन हजार चोवीस ज्या लोकांचे दहा सात दोन हजार चोवीस रोजी जे वेळापत्रक होतं त्या वेळापत्रकात बदल करण्यात आहे. आता नवीन दिनांक असणार आहे अठरा सात दोन हजार चोवीस वार गुरुवार असणार आहे. यामध्ये दोन हजार दोनशे पंचवीस सर्वसाधारण व खेळाडू या वर्गाचा समावेश असणार आहे. त्यानंतर पाहू शकता मित्रांनो, क्रमांक दोन, यामध्ये ज्यांचे अकरा सात दोन हजार चोवीस रोजी ज्यांचे मैदानी चाचणीचे वेळापत्रक होते त्यांच्या नवीन बदल करण्यात आले. एकोणीस सात दोन हजार चोवीस वार शुक्रवार असणार आहे. यामध्ये दोनशे एकतीस माजी सैनिक असणार आहेत. त्यानंतर क्रमांक आहे मित्रांनो तीन, ज्यांचं बारा सात दोन हजार चोवीस वार शुक्रवार या दिवशी ज्यांचं मैदानी चाचणीचे वेळापत्रक होतं त्यामध्ये बदल करण्यात आला असून यामध्ये वीस सात दोन हजार चोवीस वार शनिवार छाती व उंचीमध्ये पात्र ठरलेल्या सहाशे उमेदवारांची मैदानी चाचणी होणार आहे. त्यानंतर पाहू शकता मित्रांनो, तेरा सात दोन हजार चोवीस ज्या लोकांचं मैदानी चाचणीचं वेळापत्रक होतं त्यानंतर बावीस सात ही नवीन डेट आलेली आहे. त्यानंतर पंधरा सात ज्यांचं वेळापत्रक होतं मित्रांनो त्यांच्यासाठी तेवीस सात दोन हजार चोवीस मंगळवार या दिवशी दोन हजार लोकांची मैदानी चाचणी होणार आहे. त्यानंतर सोळा तारखेचं ज्यांचं होतं त्यांचं चोवीस सात दोन हजार चोवीस वार बुधवार या दिवशी तुमची मैदानी चाचणी होणार आहे. या संदर्भात मित्रांनो, या संदर्भात तुम्हाला मेसेज देखील आला असेल. ज्या उमेदवारांना मेसेज आला नसेल त्यांनी कृपया करून हे संपूर्ण वेळापत्रक पाहून घ्यायचं आहे मित्रांनो, आणि आपल्या सर्व मित्रांना हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. तर पाहू शकता ही संपूर्ण माहिती दिली आहे. यामध्ये ज्यांचं मैदानी चाचणीसाठी पात्र उमेदवारांची यादी देखील जाहीर करण्यात आली आहे. यामध्ये संपूर्ण यादी आहे. त्यासमोर तुमचा जो मैदानी चाचणीचा शेड्यूल आहे मित्रांनो त्यांचा दिनांक देखील येथे दिनांक देण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता मित्रांनो. चॅनलवर नवीन असाल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा आणि साईडच्या बेल आयकॉनला ऑल करा, ज्यामुळे महत्त्वाचे अपडेट आले की सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत येत राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.